धुळे महसूल अधिकाऱ्यावरील हल्ला प्रकरण भोवणार, आंबेडकरी अनुयायांनी काढला धुळ्यात विराट मोर्चा. महसूल विभागातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना मारहाण करणारे विक्की परदेशी व त्यांच्या सहकाऱ्यांना अटक करून कारवाई करावी, तसेच विक्की परदेशींच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी. शिंदखेडा तालुक्यातील पत्रकार जतन नगराळे यांनाही मारहाण करणाऱ्यांना कठोर शासन करावे, या मागण्यांसाठी आंबेडकरी अनुयायांनी शहरातून भव्य मोर्चा काढला. विक्की परदेशींच्या समर्थनार्थ काही दिवसापूर्वी मोर्चा काढण्यात आला होता. आता सहाय्यक महसूल अधिकारी पाईकरावांच्या समर्थनार्थ भव्य मोर्चा काढण्यात आला. महसूल अधिकाऱ्यांवरील हल्ला प्रकरण भोवणार असल्याचे चित्र पुढे येऊ लागले आहे. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. आग्रा रोड, JTB कराचीवाला खुंट, महानगरपालिका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकला. या मोर्चात कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, नकाने रोडवर आंबेडकर नगर, भीमनगर मित्रमंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, चितोड नाका, संगमा चौक, परभणी वाडा मित्रमंडळ, गौतम नगर, पंचशील नगर, नागसेन नगर, मिलिंद सोसायटी, हाऊसिंग सोसायटी, चंदन नगर येथून सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केले आहे की प्रशासकीय काम करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अवैध धंदेकरांकडून हल्ले होत आहेत. मस्साजोग किंवा वाळू माफियांकडून पत्रकारांवर हल्ला. धुळे तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी पाईकराव यांच्यावर दबाव आणत बेकायदेशीर प्रकरण मंजूर करून घेण्याचा आग्रह केला. पाईकराव यांनी नकार दिला असता शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. कार्यालयातील वस्तूंची तोडफोड करण्यात आली. पाईकराव व तहसीलदार शेवाळे धुळे शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता गुन्हा दाखल करण्याच्या कामात विक्की परदेशींसह त्यांच्या समर्थकांनी अडथळा आणला. गुन्हा दाखल झाल्यानंतरही संशयित पोलीस स्टेशनला असताना पोलिसांनी अटक केली नाही. तसेच शिंदखेडा तालुक्यात वाळू तस्कराविरोधात आवाज उठवणाऱ्या जतन नगराळे यांनाही राज गिरासे, प्रशांत समाधान पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी नगराळे यांना शिवीगाळ करत मारहाण केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस स्टेशनला गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. हल्लेखोर आरोपींना अटक करून कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे.
16 टाके, दोन ठिकाणी हात फ्रॅक्चर आहे. तरी पोलिसांनी वाढीव जो गुन्हा असतो, जबाब नोंदल्यावर बी जे वाढीव कलम असतात ते वाढीव कलम लावले नाही.
दोन नाही, तीन ठिकाणी भाऊ.
सहा आरोपीपैकी चारच आरोपींना अटक केलं, दोन आरोपी फरार.
कुठे घडली?
शिंदखेडा तालुक्यात निसावे गावी.
निसावेमध्ये.
हो. आणि
ते गावामध्ये घडली का कुठं घडली?
गावात.
घरी.
रात्री 12-1ला.
गुन्हा दाखल करण्याचं धाडस दाखवलं पहिल्यांदा धुळे जिल्ह्यात. तर त्या धाडसाला पाठिंबा देण्याच्या ऐवजी आरोपींनाच काही लोक पाठीशी घालतात.
अधिकारी लोक.
तर एकच मिनिट.
त्यांचा गुन्हा घेतला नाही त्यांनी.
आम्ही खुला मदत करतो.
सर, आमची दोनच मागण्या आहे, जास्ती नाही आहे. पहिल्यांदा हे कलम वाढवायचे आणि त्या आरोपींना अटक करायची आणि यांच्या व्हिडिओ तपासून जे जे आरोपी निष्पन्न होत आहे मारहाणीत, पोलिसांनी आम्ही 4 ते 6 आरोपी सांगितले, त्यांनी 2 ते 4च लिहिलेले. मी फिर्यादच्या दिवशी आणि घटना घडली त्या दिवशी तिथं होतो. आणि त्या दिवशी आरोपी वाढवण्याच्या ऐवजी पोलीस प्रशासनातून त्यांना मदत झालेली असा आमचा आरोप आहे. तुम्ही संबंधित ज्या पोलिसांकडे प्रकरण आहे त्यांचं फोनाची चौकशी करायची आणि जे आरोपी आढळत असतील त्याच्यामध्ये त्यांना आम्हाला खोटे आरोप हा.
खोटे आरोप लावले ना.
आणि दुसरी गोष्ट साहेब, येत्या काळामध्ये सर निवडणूक आहे, तर असे काही गावगुंड काही लोक तयार करतायत.
खोटे आरोप लावले आमच्या.
तर मोक्काचे आरोपी आहे, 15-15, 16-16, 17-17 गुन्हे आहेत त्यांच्यावर, गुटख्याची तस्करी, सगळ्या प्रकारच्या तस्कऱ्या त्यांच्याकडे, तरी ते पोलीस स्टेशनला एकदम सन्मानाने येतात.
ते हिंडतात.
तुम्ही CCTV मागवा सर त्या दिवसाची. अनेक आरोपामधले आरोपी त्या पोलीस स्टेशनला त्या दिवशी आलेले होते सर, आणि सहज आरोपी असं छाती ताटपणे करून संध्याकाळी बाहेर निघाला सर.
आम्हाला सुरक्षा पाहिजे, कारण की लोक फिरायला लागले त्यांच्यावाले. आमच्या जीवाला धोका झाला. आमची त्यांनी झोप उडून टाकली त्या लोकांनी.
सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे साहेब, त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा
सगळ्यांची चौकशी करा ना तुम्ही.
आणि ती चौथी
मुद्दा आहे.
त्यांना बोलू द्या.
मागणी अशी सर, आम्ही करतोय मागणी. हे तर हा तर एक घटना आहे सर, इन्व्हिडन्स, पण धुळे जिल्ह्यातील जेवढे शासकीय कार्यालय आहेत तर त्या कार्यालयाच्या गेटवर पोलीस प्रशासन पाहिजे गेटवर.
त्याला पोलीस मदत पाहिजे पाहिजे पाहिजे. हा.
म्हणजे असे गावगुंडांची पहिलेच त्या पोलिसांना माहिती असली पाहिजे, त्यांनी काम विचारलं पाहिजे काय काम आहे आहे नाही. आता त्यांनी कशाने मारलंय काय मारलंय ते सगळं आपल्याला कॅमेरा तुम्ही चेक करून घ्या. इतके लोक आता आम्ही येताना तुम्ही 5 लोक मध्ये यायला सांगितलं. नाही नाही सर, मुद्दा नाही वाढवायचा आम्हाला, मुद्दा नाही वाढवायचा सर, मुद्दा वाढवायचा नाही सर.
हो.
आम्ही आमच्या या 2 ते 3 मागण्या आहेत आणि जर पोलीस प्रशासन आणि संबंधित पदावर असलेले लोक जर न्याय त्यांना एवढ्या महिन्याभरात दिला नाही तर याच्यापेक्षा भयंकर मोर्चा ज्या ज्या अधिकाऱ्यांवर अन्याय झालेला आहे त्या अधिकाऱ्यांच्या परिवाराला सोबत घेऊन आणि तसेच आम्ही धुळेकर जनतेच्या वतीने आम्ही हा मोर्चा आणलेला आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला, 2 दिवसानंतर.
शिरसाट. आज 27 जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत आहेत.
आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी व असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य जन आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहेत. जे आरोपी ते सर्रासपणे धुळे शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.
निशाणे गावात राहतो, निशाणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. माझ्या रात्री 12:30 वाजेला उतरांच्या दिवशी 12:30 वाजेला रेती माफियांनी माझ्यावर लाकडाने व कुऱ्हाडीने हल्ला केलेला आहे. यात माझा जीवच प्राणच खतम करणार होते ते लोक, लेकिन तरी माझी पत्नी धावून आली माझ्या मागं, त्यासाठी मी वाचला गेलो. मला अजून पण वाटत नाही मी वाचणार आहे असं. माझ्या डोक्यात खूप मोठी दुखापत झालेली. ते गावगुंडांना अटक करा आणि त्यांना मोठ्या अंतर्गत काहीतरी लावा त्यांना, तरच हे होईल. जय भीम.
अश्विनी सुरेश पायकराव. दुसरं काय नाही, एवढंच आहे की मागणी की त्याच्यावर पोलिसांचा बंदोबस्त द्यावा, त्यांनी अटक करून टाकावा या लोकांना. आमचं सगळं झोप झोप सुद्धा डोळ्याची उडून गेली आमच्यावाले. आमचा नुसता मानसिक ताण झालाय डोक्याला आमच्या. काय तपासणी तर तपासणी करून घ्या तुमची. हा,
आणि खोटे आरोप
खोटे आरोप केलेले ते सिद्ध करून दाखवा.
मानसिक धक्का बसलेला आहे.
आमचे काय खोटे काय केलाय गुन्हा तर ते खोटे आरोप सिद्ध करून दाखवा. त्यांनी आमच्यावर नुसते आरोप केले.
आमचे मुलं फिरतात, दुकानावर याच्यावर जातात, तुझा बाप असा करतो, तुझा बाप तसा करतो. आमच्या पोरांना जेवण सोडून दिलेलं आहे, रस्त्यावर फिरणं सोडून दिलेलं आहे. आमच्या माणसाने मानसिक त्रास झालेला आहे त्यांना. अनोळखी अनोळखी माणसं आमच्या तिथून आजूबाजून फिरतात, आजूबाजूला आम्ही ओळखत नाही, गाड्या घेऊ घेऊ
रात्रभर हा गाड्या घेऊ घेऊ
जे गुंडगिरी लोक आहेत ते फिरतात.
आमचे मुलं घाबरतात. आमचा माणूस आज झाला 8 दिवसापासून जेवण बरोबर नाही, त्यांची तब्येत ठीक नाही, मनस्थिती चांगली राहिली नाही, एकदम धक्का बसून गेलेला ह्या गोष्टीवर त्यांना.
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे सरकारकडे,
ते मस्त फिरायला लागले तर आणि जे काम करणार ते करावं लागायला लागले. ते मस्त फिरायला लागलेत गुंडे.
असं आहे ना. आमच्या मुला त्यांना
अटक केली पाहिजे.
अटक केली पाहिजे.
अटक झाली पाहिजे त्यांना.